AItools, नव्या युगाची नवी दिशा. नमस्कार विद्यार्थ्यांनो, आज आपण जाणून घेणार आहोत Artificial Intelligence Tools, जे आपल्या जगाला नव्या विचारांची दिशा देत आहेत. What is AI? Artificial Intelligence म्हणजे संगणकांना मानवी विचारसरणी आणि निर्णय क्षमता देणं, म्हणजेच smart thinking machines. Why AI tools? AI tools आपलं काम अधिक जलद, अचूक आणि स्मार्ट बनवतात. ते वेळ वाचवतात आणि उत्पादकता वाढवतात. Famous AI tools: ChatGPT, Google Gemini, Copilot, Canva Magic Studio आणि नोशन AI हे काही प्रसिद्ध AI tools आहेत. ChatGPT, smart learning partner. ChatGPT आपल्याशी संवाद साधतं, शिकवतं आणि लेखनात मदत करतं. हे एक स्मार्ट लर्निंग पार्टनर आहे. Canva Magic Studio, creative power. Design करणं आता सोपं झालं आहे. कॅनव्हा मॅजिक स्टुडिओमध्ये AI design suggestions मिळतात. को पायलट आणि Gemini, digital assistant. Microsoft Copilot आणि गुगल जेमिनी आपल्याला नोट्स तयार करणं, ईमेल्स लिहिणं आणि कोडिंगमध्ये मदत करतात. AI in education. AI टूल्समुळे शिक्षकांना अधिक प्रभावीपणे शिकवता येतं आणि विद्यार्थ्यांना वैयक्तिक मार्गदर्शन मिळतं. स्मार्ट क्लासरूम्स याचं उदाहरण आहे. Responsible use. AI वापरताना जबाबदारी आवश्यक आहे. सत्य माहिती तपासणं, गोपनीयता राखणं आणि चुकीच्या वापरापासून दूर राहणं. कन्क्लुजन आणि क्रेडिट्स. AI म्हणजे भविष्याचं तंत्रज्ञान. चला, याचा योग्य आणि प्रेरणादायी वापर करून उज्ज्वल भविष्य घडवूया. Created by Miss Anamika and team, Happy Pixels AI Agency.